वळूयात पुढच्या बातमीकडे. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रा संपन्न झाली. बसव ब्रिगेडच्या वतीने शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना जिल्हाप्रमुख यांची त्यावेळी उपस्थिती होती. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त बसव ब्रिगेडकडून भव्य शोभायात्रेचं आयोजन काल सायंकाळी नांदेड शहरामधील शिवहनुमान मंदिर, महात्मा बसवेश्वर नगर, जुना कौठा ते महात्मा बसवेश्वर पुतळा, नवीन कौठा, नांदेड या मार्गावरून ही भव्य शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी बसव ब्रिगेडचे संस्थापक ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, माजी उपमहापौर तथा शिवसेना जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे यांच्यासह समाज बांधवांची उपस्थिती लक्षणीय होती.
लोकशाहीचे जनक महात्मा बसवेश्वरांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त बसव ब्रिगेडच्या वतीने भव्य अशी मिरवणूक व या ठिकाणी बसव कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि भव्य दिव्य बसव जयंती आज नांदेड वासियांच्या वतीने होत आहे आणि मी या निमित्तानं सर्व बसवप्रेमी जनतेला या ठिकाणी बसव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
तर बसवेश्वर यांची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेली आहे. बसव ब्रिगेडच्या वतीने या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख यांची उपस्थिती देखील त्या ठिकाणी होती. बसव ब्रिगेडच्या वतीने काल सायंकाळी या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. नांदेडमध्ये या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी भाविक उपस्थित होते. शिवसेना जिल्हा प्रमुख हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. बसव ब्रिगेडच्या वतीने या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. बसव ब्रिगेडच्या वतीने शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने यावेळी भाविक या शोभायात्रेसाठी उपस्थित होते आणि संध्याकाळच्या सुमारास ही यात्रा संपन्न झाली.